अपघातग्रस्ताला मदत करण्यासाठी गेलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचा अपघाती मृत्यू झाल्याची दुःखद घटना शनिवारी सांगोला तालुक्यामध्ये घडली आहे. मोटरसायकल आणि सायकलचा अपघात झाल्यानंतर अपघातग्रस्ताला मदत करण्यासाठी गेलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाला भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकी क्रेटा क्रमांक MH 13 EK 1899 या गाडीने धडक दिली. झालेल्या अपघातात त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची घटना 27 एप्रिल रोजी रात्री 9च्या सुमारास सांगोला पंढरपूर रोडवरील हॉटेल चंद्रमाळाजवळ घडली आहे. कपिल विठ्ठल सोनकांबळे, वय 42 असे अपघातात मरण पावलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, सांगोला पंढरपूर रोडवरील हॉटेल चंद्रमाला हॉटेलसमोर सायकल आणि मोटरसायकलचा अपघात झाला होता. सदर अपघाताची माहिती मिळताच सांगोला पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल सोनकांबळे हे अपघातस्थळी गेले होते. अपघातस्थळी अपघातग्रस्ताला मदत करण्यासाठी जात असताना भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकी क्रेटा गाडीने सोनकांबळे यांना जोराची धडक दिली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल सोनकांबळे यांना उपचारासाठी सांगोल्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र गंभीर जखमी झाल्याने सोनकांबळे यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. याबाबत अधिक तपास सांगोला पोलीस करत आहेत. दरम्यान अपघातात सहाय्यक पोलीस निरीक्षकाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी घटनास्थळी भेट दिली.
आपल्या जिल्ह्यातील व आपल्या तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यस 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.